नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास ओल्या नारळाच्या सोलकढीची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी ओलं खोबर घेणे, बारीक चिरून घ्या नाहीतर खिसून घ्या. मग नंतर थोडं बीट भिजत ठेवणे, नंतर थोडं कोकम भिजत ठेवणे. मी एक तास झालं आधी भिजवलं आहे. थोडी मिरच्याची पेस्ट भाजून बारीक केलेली आहे आणि जिऱ्याची पावडर आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, मीठ. आता आपण नारळ गार पाणी घालूनच बारीक करणार आहोत. गरम पाणी घातलं तर अर्धा तास थांबावं लागेल. आता आपण ओलं नारळ बारीक करून घेत आहोत. अशा टाईपमध्ये तुम्ही गाळून घेऊ शकता. चहा गाळणीत गाळून घेणे, नाहीतर मोठी चाळणी जरी असली तुमच्याकडं पीठ चाळायची, त्यातसुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता. आता हे आणखी एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणे. आता ह्यात लसूण, हिरवी मिरची, जिरे, मीठ हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणे आणि नंतर गाळून घेणे. लसूण घातल्यामुळे त्याला छान चव येते आणि जिऱ्याची पावडर घातल्यामुळे छान चव येते. त्यामुळे जिऱ्याची पावडर भाजून घालणे. आता आपण कोकमचं पाणी घालत आहोत. कोकम घातल्यामुळे अगदी त्याला छान चव येते. तुम्हाला लगेच घालायचं असलं गॅसवर थोडं उकळून घेणे, नाहीतर एक तास आधी भिजत ठेवणे. आता आपण सगळ्यात शेवटी तुम्ही थोडं बीट घालू शकता. बीट असं भिजत ठेवणे आणि कलर येण्यासाठी त्यात पाणी गाळून घालणे. आता तुम्ही पाहू शकता, सगळ्यात शेवटी तुम्ही वरून कोथिंबीर घालणे. आता मीठ बरोबर आहे का थोडं पाहणे.
आहे मीठ बरोबर, मिरची पण बरोबर आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवणे अर्धा तास, मग नंतर कोथिंबीर घालून पिणे. आता आपली ओल्या नारळाची सोलकढी तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अगदी थंडगार झाली आहे. तुम्ही आता थंडगार सोलकढी पिऊ शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.